आज्ञाचक्रामधनं पौर्णिमेच्या सुंदर चंद्रबिंबाला बघण्याचा प्रयत्न करा. या चंद्रग्रहाला मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. बघा, आपल्या शरीरामध्ये चंद्रनाडी, सूर्यनाडी आणि सुषुम्ना नाडी या तीन महत्त्वाच्या नाड्या या अगदी व्यवस्थित काम करत आहे. कल्पना करायची आपण स्वच्छ सुंदर शीतल चंद्रप्रकाशात बसलेलो आहोत. आपल्या पूर्ण शरीरावर चंद्राचा सुंदर शीतल प्रस प्रसा प्रकाश पडलेला आहे. बघा, या प्रकाशामध्ये प्रत्येक अवयवाला शीतलता मिळत आहे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायची आहेत. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, जलतत्व ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये दोन्ही सक्षम किडण्यांद्वारे शरीर शुद्धीकरण प्रक्रिया जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. या चक्राचा कारक ग्रह चंद्रग्रह, पौर्णिमेच्या चंद्राचे आणि जलतत्वाचा जवळचा संबंध. आज पौर्णिमेच्या शुभदिनी आपण जलतत्वाला सक्षम करत आहोत बीजमंत्र वमद्वारे. खोल श्वास घ्या आणि वमचं उच्चारण करा. वम. वम.
वम. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या स्वाधिष्ठान चक्रामध्ये होत आहेत. खूप आभार सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवा. पूर्ण लक्ष माकड हाडाच्या खालच्या टोकावर घेऊन यायचे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. पांढऱ्या स्वच्छ चंद्रप्रकाशात आपल्या पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. पूर्ण लक्ष पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकावर घेऊन या. गुदद्वारला आत ओढून घ्या. जिथे ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र, शरीराचा मूळ आधार असलेले चक्र. आपण ह्या सुंदर देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. रक्तधातूमधील कॅल्शियम अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरातील प्रत्येक अस्थि अगदी सक्षम आहेत. पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. खूप आभार आपल्या पवित्र धरणी मातेचे, पृथ्वी तत्वाचे. खूप आभार सक्षम मूलाधार चक्राचे. वमद्वारे वम वम.
वम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येक सूक्ष्म अवयवाला आपण ऊर्जा देतोय वमद्वारे. प्रत्येकाचे खूप आभार. वम वम. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेतनं दोन्ही गुडघ्यांवर ओम काढायचे, वम काढायचे. सक्षम गुडघ्यांचे खूप आभार वमद्वारे. वम वम. सावकाश एक पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. नवनिर्मित झालेल्या पेशी प्रत्येक अस्थींना, प्रत्येक स्नायूंना आपण ऊर्जा देतोय वमच्या स्वरूपात. वम वम. सावकाश सक्षम घोट्यावर हात ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार वमद्वारे. वम वम. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. सक्षम तळपायाचे खूप आभार मानायचे. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, वम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार प्रत्येक बोटाचे वमद्वारे. वम वम.
सक्षम पायाचे खूप आभार. सावकाश दुसरा पाय दुमडून घ्यायचा आहे. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे आभार वमद्वारे. वम वम. सावकाश घोट्यावर हात ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे. प्रत्येक अवयवाला आपल्या कल्पनेतनं चंद्रप्रकाशात बघा. प्रत्येकाची कार्यक्षमता आपण वाढवत आहोत वैश्विक शक्तीद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही हात तळपायावर ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, वम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम तळपायांचे वमद्वारे. वम वम. वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार चंद्रग्रहाचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. मणिपूर चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकवून साष्टांग दंडवत. श्री विष्णूंचे नववे अवतार गौतम बुद्ध यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. शांततेचे प्रतीक असलेले गौतम बुद्ध यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. कल्पना करायची आजच्या दिवशी त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार.
प्रत्येक क्षणाला चंद्रतत्वाचे चंद्रप्रकाशात आपल्या मणिपूर चक्राला बघा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे आपला अन्नमय कोश, अग्निशी संबंधित असलेला कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सूर्यग्रहाचे खूप आभार. अन्नमय कोशामध्ये असलेल्या जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत वमद्वारे. वम वम वम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. वायू तत्वाशी संबंधित असलेले अनाहत चक्र छातीच्या मध्यस्थानी शंकर देवांची पिंडी बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून त्या पिंडीला मनापासून नमस्कार. शिवतत्वाशी संबंधित असलेली वैश्विक शक्ती, त्या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत आज पौर्णिमेच्या दिवशी. खूप आभार. वमद्वारे वम वम वम. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. आपल्या सक्षम हृदयाला आतनं बघण्याचा प्रयत्न करा. सक्षम आणि चांगल्या हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार वायू तत्वाचे. अंतरंगामध्ये उठणाऱ्या चांगल्या भावनांचे खूप आभार. वमद्वारे वम वम. सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत, त्याकडे लक्ष द्या. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. भरपूर शक्ती असलेली ऊर्जा जिच्यामध्ये खूप प्रेम आहे, प्रत्येक श्वासासोबत आपल्या दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे आभार मानायचे वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही हात कंठस्थानी ठेवा. विशुद्ध चक्राला पांढऱ्या स्वच्छ चंद्रप्रकाशात बघा. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र. आपण खूप सक्षम आहोत शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, सगळ्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. आज पौर्णिमेच्या सुंदर दिवशी प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार वमद्वारे. वम वम. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र. आकाश तत्व अगदी उत्तमरित्या काम करत आहे. त्या आकाश तत्वाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर सातही चक्र विसावलेली, त्या सातही चक्रांना पांढऱ्या स्वच्छ चंद्रप्रकाशात बघा. प्रत्येक चक्र उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे आभार वमद्वारे. वम वम.
सावकाश दोन्ही सक्षम खांद्यांवर हात ठेवा. सक्षम खांद्यांना चंद्रप्रकाशात बघा. खूप आभार वमद्वारे. वम वम. सावकाश सक्षम दंडांवर दोन्ही हात ठेवा. प्रत्येक अवयवापर्यंत पौर्णिमेच्या चंद्राची आज ऊर्जा मिळत आहे. प्रत्येकाची कार्यक्षमता वाढत आहे. प्रत्येकाचे आभार वमद्वारे. वम वम वम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेतनं आपल्या तळ हातांवर ओम काढा, बीजाक्षर वम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार आपल्या सक्षम दोन्ही हातांचे, ज्याद्वारे सगळी चांगलीच कर्म आपल्या हाताने घडत आहेत. खूप आभार या पवित्र मनुष्य योनीचे, ज्याद्वारे सगळी पुण्यकर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. खूप आभार वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकीच्या गुरूंना, आध्यात्मिक गुरूंना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. दत्त गुरु माऊलींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे आज पौर्णिमेच्या शुभदिनी. खूप आभार दत्तगुरु माऊलींचे, चंद्रग्रहाचे, आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र. बघा, या योनीमध्ये आपण मनुष्य वस्त्र धारण केलेले आहे. आपल्या पवित्र आत्म्याचे आभार मानायचे वमद्वारे. वम वम वम. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग याला आपण ऊर्जा देतोय. चंद्रप्रकाशामध्ये प्रत्येक अवयव बघा. खूप आभार वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच बातम्या आपण दोन्ही कानांनी ऐकत आहोत. खूप आभार चांगल्या श्रवण शक्तीचे वमद्वारे. वम वम. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. शिवतत्वाचे प्रत्येक क्षणाला आभार वमद्वारे. वम वम. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास. सगळ्या चक्रांमधले अडथळे दूर झालेले आहेत. आपला अध्यात्माचा प्रवास अगदी उत्तमरित्या सुरू आहे. सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार या वैश्विक शक्तीचे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने ठेवा. चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. आपल्याद्वारे कोणाचेही चांगले हो हा विचार जास्तीत जास्त दृढ होत आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे, चांगल्या विचारांचे आभार वमद्वारे. वम.
वम. चांगल्या बुद्धिमत्तेद्वारे, चांगल्या विचारांद्वारे श्री महालक्ष्मींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बघा, जिच्या स्मरणाने सगळ्यांचे कल्याण होत आहे अशा महालक्ष्मींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बघा, दिवे लागण्याच्या वेळेला त्यांना साष्टांग दंडवत घाला. त्यांच्या आशीर्वादाचे हात आपल्या डोक्यावर आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक या त्रिशक्तीमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पौर्णिमेच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पाण्यावर रेकीचे चिन्ह काढायला घ्यायचंय. ओम काढा, वम बीजाक्षर काढा, रेकीचं चिन्ह काढा. cho ku rei cho ku rei cho ku rei. खूप आभार मानायचे आज पौर्णिमेच्या चंद्राचे, वैश्विक शक्तीचे खूप आभार. गौतम बुद्धांचे खूप आभार. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे खूप आभार माना. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. पौर्णिमेच्या चंद्राचे सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. दत्तगुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आलेलो आहोत. दत्तगुरु माऊलींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
खूप आभार या क्षणाचे, आपल्या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार, श्री महालक्ष्मींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः.